कुठल्याही वित्तीय संस्थेचं कर्ज बेस्ट बेस्टच्या सोसायटीला घ्यावं लागत नाही. स्वतःचं कामगारांचं भागभांडवल आहे, प्रचंड वाढवलेलं आहे आणि त्या भागभांडवलातूनच एकवीस लाख रुपये प्रत्येक कामगाराला कर्ज दिलं जातं. आज कर्जचा दर दहा पॉईंट पंधरा पर्सेंटचा आहे, दहा पॉईंट पंधरा पर्सेंट. एकोणीसशे नव्वद साली हाच दर चौदा टक्के होता आणि कर्ज किती मिळत होतं? फक्त वीस हजार. म्हणजे कर्जाची मर्यादा वाढवणं, कर्ज रकमेचं व्याज कमी करणं, सोसायटीच्या माध्यमातून कामगारांना सुविधा देण्याचं काम वीस वर्ष मी केलंय.
साहेब, बेस्ट कामगार जगला तरच तुमच्या या सोसायट्या जगतील, तुम्हाला भविष्यात निवडणुकीला ती संधी प्राप्त होईल. आज बेस्ट कामगार देशोधडीला लागण्याच्या परिस्थितीत आहेत. बेस्ट बसेस कॉन्ट्रॅक्टवरती घेत आहेत, बरोबर ना? मातोश्री संस्था आहे, डागा आहे, अशा वेगवेगळ्या संस्था संघटनेच्या माध्यमातून त्या बसेस मुंबईत चालल्यात. ऐका ना सर, हा बेस्ट बेस्ट बेस्टमध्ये नवीन भरती होत नाही आहे, बरोबर ना? मग तुम्ही बेस्ट कामगारांच्या भवितव्यासाठी नेमकं काय करणार आहात?
सांगतो बघा, आम्ही युनियनच्या माध्यमातून बेस्ट प्रशासनाच्या विरोधात तेहतीस दावे दाखल केले औद्योगिक न्यायालयामध्ये, उच्च न्यायालयामध्ये. खाजगीकरण, कंत्राटी पद्धत या विरोधात दावे दाखल केले. त्याचबरोबर रिक्त जागा भरण्याबद्दल दावे दाखल केले. बेस्ट प्रशासनानं आर्थिक परिस्थिती धोक्याची आहे म्हणून डीएससीच्या वीज पुरवठा विभागामधले एक वेळ तेराशे पाच जागा अबॉलिश केल्या, दुसऱ्या वेळेला बाराशे चौदा जागा अबॉलिश केला. या विरोधात मी कोर्टामध्ये धाव घेतली. कोर्टामध्ये दावा आता निकाल लागेल.
साहेब, मुंबई महानगरपालिकेचा बजेट सत्तर हजार कोटींपेक्षा जास्त आहे, बरोबर? मग हां मग बेस्टला महानगरपालिकेमध्ये मर्ज करण्यासाठी किंवा विलिनीकरण करण्यासाठी आपल्याकडून नेमके काय प्रयत्न होत आहेत?
हो, देखो, आम्ही आयुक्तांना सांगितलंय, बेस्ट महापालिका आयुक्तांना सांगितलंय मुंबई महानगरपालिकेचा कायदा एकोणीसशे नव्याण्णव सुधारित कायदा अंतर्गत बेस्ट उपक्रमाचा कामगार येतो. आता या महानगरपालिकेच्या कायद्याअंतर्गत अशी तरतूद आहे की बेस्ट उपक्रमाला जर आर्थिक संकटात असेल तर मुंबईतल्या जनतेला सेवा देणारी संस्था आहे वीज पुरवठा आणि परिवहन, म्हणून मुंबई महानगरपालिकेचा कायद्यामध्ये ह्या संस्थेला आर्थिक मदत केली पाहिजे आणि ती बिना व्याजी अशी तरतूद आहे. आज मुंबई महानगरपालिकेकडे कोट्यावधी रुपयाच्या ठेवी आहेत आणि मुंबई महानगरपालिका बेस्टला मदत करीत नाही. उद्या बेस्ट उपक्रम जर फायद्यामध्ये आला तर त्या फायद्याच्या चाळीस टक्के रक्कम मुंबई महानगरपालिकेला देण्याचा तरतूद त्या कायद्यामध्ये आहे. मग या कायद्याचा भंग मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त, लोकप्रतिनिधी, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री या कायद्याचा भंग करतोय आणि बेस्ट उपक्रमाला वंचित ठेवलं जातंय, बेस्ट कामगारांना वंचित ठेवलं जातंय. बेस्ट कामगारांना देशोधडीला लावण्यासाठी खाजगीकरण आणलं, खाजगी बसेस आणल्या.
शेवटचा प्रश्न घेतो, तुम्ही शिवसेनेचे उपनेते आहात, बरोबर?
हो.
मग ती शिवसेनेची बेस्ट कामणूक लढवते, बरं, आणि तुम्ही लढवतात, मग विरोधाभास नाही वाटत का?
हो. एक लक्षात घ्या, माझी संघटना, मी उद्धव साहेबांना सांगितलं होतं की माझी संघटना ही अंतर्गत कामगारांची संघटना आहे. ही कुठल्या पक्षाची संघटना नाही, ही कुठल्या धर्माची संघटना नाही, ही कुठल्या जातीची संघटना नाही, कुठल्या प्रांताची संघटना नाही. आम्ही कष्ट करतो, घाम गाळतो आणि कष्टाचं फळ आम्हाला मिळालं पाहिजे म्हणून ही संघटना स्थापन केली एकोणीसशे एकाहत्तर साली. आणि बहात्तर साली जॉर्ज फर्नांडिसला हरवून आम्ही आमची मान्यताप्राप्त प्रातिनिधिक संघटना म्हणून मुंबई इलेक्ट्रिक वर्कर्स युनियन इकडे मिळवली. आज त्या उद्या तेरा तारखेला, उद्या तेरा तारीख आहे, तेरा तारखेला या मुंबई इलेक्ट्रिक वर्कर्स युनियनचा वर्धापन दिन आहे. हिला मान्यता मिळून आज त्रेपन्न वर्ष झाली. त्रेपन्न वर्ष या बेस्ट उपक्रमामध्ये सातत्याने मी काम करतोय, सातत्याने कामगारांचे प्रश्न रस्त्यावर मांडतोय, सातत्याने बेस्ट प्रशासनाकडे मांडतोय, मुंबई महानगरपालिकेकडे मांडतोय. अदानी उपनगर वीज कंपनीमध्ये जाऊन बघा, तिथल्या कामगारांचं आम्ही कल्याण केलं या युनियनच्या माध्यमातून.
सर, तुम्ही Prasadlad बद्दल बोललाय, काय नेमकी काय आहे ते?
बघा, प्रशांत लाड साहेबांनी विधान परिषदेमध्ये
प्रसाद लाड.
प्रसाद लाड साहेबांनी विधान परिषदेमध्ये बेस्ट उपक्रमातल्या कामगारांना ग्रॅज्युएटी रक्कम दिली जात नाही सेवानिवृत्त होणार. बेस्ट उपक्रमातल्या कामगारांना कोविड भत्ता दिला नाही मंजूर होऊन सुद्धा, आणि रिक्त जागा भरल्या जात नाही म्हणून त्याने आवाज उठवला होता. आवाज उठवल्यानंतर उदय सामंत उद्योगमंत्री यांनी विधान परिषदेमध्ये आश्वासन दिलं होतं, बेस्टच्या सेवानिवृत्त होणाऱ्या कामगारांना ग्रॅज्युएटी देण्यासाठी, बेस्टच्या कामगारांना कोविड भत्त्याची रक्कम देण्यासाठी आम्ही योग्य निधी देऊ, योग्य रक्कम देऊ अशी घोषणा केली. आणि त्या घोषणेनुसार बेस्ट उपक्रमाच्या कामगारांनी कोरोना काळामध्ये काम केलं, त्यांना अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये देण्यासाठी धनादेश दिला. ग्रॅज्युएटी रक्कम देण्यासाठी दोन हजार कोटीचा धनादेश दिला. मग तो धनादेश गेला कुठं? यशवंतराव सभागृहामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तो धनादेश दिला. कामगारांनी बघितला धनादेश आणि आजपर्यंत एक वर्ष झालं कामगारांना करोना भत्ता नाही, सेवानिवृत्त होणाऱ्या कामगारांना ग्रॅज्युएटी रक्कम नाही. त्यामुळे बेस्ट उपक्रमातील कामगार कर्मचारी संतप्त आहेत, फसवत आहेत. आणि प्रसाद लाड यांचे समर्थक संजय घाडीगावकर हे प्रत्येक पंचवीस तारखेला कामगारांना सांगतायत, आता तुम्हाला करोना भत्त्याची रक्कम मिळणार, आता सर्व सेवानिवृत्त कामगारांना ग्रॅज्युएटी रक्कम दिली जाणार. कुठेही कुणालाही दिली जात नाही. बेस्ट उपक्रमाचा कामगार चातकासारखी वाट बघतोय आणि हे मंडळी सगळे फसवतात. बेस्ट कमिटी सदस्य सुहास सामंत यांनी सुद्धा सांगितलं, आम्ही मिळवून देऊ, ग्रॅज्युएटी रक्कम मिळवून देऊ, आम्ही मिळवून देऊ, करोना भत्ता मिळवून देऊ, आश्वासनं दिली. पण बेस्ट उपक्रमाच्या कामगारांना सर्वांनी धोका दिला, सर्वांनी फसवलेला आहे. आणि म्हणून या बेस्ट एम्प्लॉय कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये कामगार या प्रसाद लाड यांच्या पॅनलला, सुहास सामंत यांच्या पॅनलला आणि शशांकराव यांच्या पॅनलला धडा शिकवणार आहे. उपक्रमाचा सभासद कामगार अधिकारी आणि वीज पुरवठा विभागातील कामगार अधिकारी बेस्ट परिवर्तन पॅनलला मोठ्या प्रमाणामध्ये मतदान करून विजयी करणार आहेत.
परिवहन वीज पुरवठा विभागातील कामगार अधिकाऱ्यांची best employee cooperative credit society society ही संस्था आहे आणि या संस्थेच्या माध्यमातून कामगार अधिकाऱ्यांना आर्थिक सुविधा निर्माण करून दिल्या जातात, सोयी सवलती मिळवून दिल्या जातात. या सोसायटीचे पंचवार्षिक निवडणूक नऊ वर्षानंतर सरकारनं जाहीर केलेली आहे आणि ही निवडणूक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजेपासून सायंकाळी पाच वाजेपर्यंत गुप्त मतदान पद्धतीनं होणार आहे. आणि या निवडणुकीमध्ये बेस्ट परिवर्तन पॅनलची आम्ही स्थापना केलेली आहे. मुंबई इलेक्ट्रिक वर्कर्स युनियन, बेस्ट कामगार क्रांती संघ आणि बेस्ट कामगार संघटना या तीन कामगार संघटनेच्या माध्यमातून बेस्ट परिवर्तन पॅनलची स्थापना आम्ही केलेली आहे. निवडणूक अधिकाऱ्यांनी आम्हाला ढाल तलवार हे चिन्ह दिले. हे चिन्ह पूर्वी शिवसेना पक्षाचं चिन्ह होतं सुरुवातीला आणि हेच चिन्ह आम्हाला देऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशातले आम्ही आहोत हे निवडणूक आयोग अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं आहे.